फोटोग्राफर यार, आतमध्ये जाऊ नका.
आदरणीय नानांचं या ठिकाणी आगमन आहे. आदरणीय अतुलजी सावे, माननीय मंत्री महोदय यांचं या ठिकाणी आगमन आहे. त्याचप्रमाणे शिरीषजी बोराळकर, सुहासजी शिरसाट, बापू घडामोडे, आदरणीय ज्ञानेश्वर गायकवाड पाच प्लस पाच ची तयारी करावी. ज्ञानेश्वर गायकवाड पाच प्लस पाच ची तयारी करावी. सर्वप्रथम शिवप्रतिमेचं पूजन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वांना विनंती करेल, आदरणीय माजी मंत्री रावसाहेब दादा दानवे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांचंही स्वागत करतो. सोबत विजयजी अवताडे यांचंही या ठिकाणी आगमन आहे, मी त्यांचंही स्वागत करतो. हे आता तुम्ही सर्व या ठिकाणी उभे राहिले तर मागे जवळपास या ठिकाणी महाराष्ट्र गीताला सुरुवात करतो. आपण महाराष्ट्र गीताने सुरुवात करतोय. राज्यगीत घ्यायचं भैया.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
राज्यगीत शुरू करेंगे, शुरू कर.
आदरणीय श्री सुहासजी शिरसाट, आदरणीय श्री राधाकिशन बाबू डॉक्टर राधाकिशन बाबू पठाडे, आदरणीय श्री रामबाबा शेळके, आदरणीय रामू काका शेळके, आदरणीय विजयजी अवताडे, आदरणीय अनुराधाताई चव्हाण, बापू घडामोडे, सांडू पाटील जाधव, दीपकजी खोतकर, शेखरजी दांडगे आणि सुदामजी ठोंबरे, आपण सर्वांनी यावं आणि नानांचं या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अभिष्ट चिंतनाच्या दृष्टिकोनातून आणि आमचे नाना राजस्थानचे महामहिम राज्यपाल झाले या दृष्टिकोनातून आदरणीय नानांचं स्वागत करावं. मला असं वाटतं की आपण आपल्या जागेवर उभं राहून जोरदार टाळ्यांनी नानांना स्टँडिंग ओवेशन देऊया. सगळेजण उभं राहून दोन्ही हात उंच करून जोरदार टाळ्यांचा कडकडाट या ठिकाणी करावा. आमच्या सुदाम भाऊने आणि शेखरने काहीतरी हार आणलाय नानांचं स्वागत करण्यासाठी. शतशः धन्यवाद. यानंतर मी विनंती करेल आदरणीय सुहासभाऊ शिरसाट यांना की त्यांनी यावं आणि महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय नामदार अतुलजी सावे साहेबांचं स्वागत करावं. शतशः धन्यवाद. Thank you. पुरे पुरे पुरे. आदरणीय अतुलजी सावे साहेबांचं आपण स्वागत करावं. रावसाहेबजी रावसाहेबजी दानवे साहेबांचं स्वागत करावं. क्या बात है, कमाल कमाल. आदरणीय दानवे साहेबांचं स्वागत या ठिकाणी होते. मी क्षमा मागतो व्यासपीठाची. <laughs> कृपया मागे महिला बसलेल्या आहेत, तुम्ही उभं राहिले तर कसं चालेल? मागे भगिनी बसलेल्या आहेत, आपल्या सर्वांना विनंती आहे कृपया आपण खाली बसून घ्यावं समोर. आणि डाव्या साईडला सर्व पत्रकार मंडळीला त्या ठिकाणी जागा द्या. आदरणीय सावे साहेबांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आमंत्रित करतोय आदरणीय रामूकाका शेळके यांना, त्यांनी कृपया यावं आणि सावे साहेबांचा सत्कार करावा. श्रीरामबाबा शेळके त्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी त्यांचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे आदरणीय शिरीषजी बोराळकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करेल आदरणीय डॉक्टर राधाकिशन बाबू पठाडे आणि विजयजी अवताडे यांना विनंती करेल की आपण आदरणीय शिरीषजी बोराळकर यांचा सत्कार करावा. माजी आमदार आदरणीय सांडू पाटील लोखंडे यांचा या ठिकाणी
S K K K K.
मी नानांना विनंती करेल की आपण आज आपला एकोणऐंशीवा वाढदिवस आणि प्रत्येक वाढदिवशी काही ना काही नवीन असतं यात अजिबात शंका नाही. असंच प्रत्येक वाढदिवसाला काहीतरी नवीन स्वप्न पूर्ण हो अशा शुभेच्छा गौरी मंडळी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करेल आपण केक कापावा आणि वाढदिवस साजरा करावा. जोरदार टाळ्या. Happy birthday to you.
ह्यांचा रुबाब लोकशाही, पाठी सदैव तुमच्या राही. ह्यांचा रुबाब लोकशाही, पाठी सदैव तुमच्या राही. फुलंब्रीत हा गाजा बाजा, फुलंब्रीत हा गाजा बाजा, बागडे नाना एकच राजा. फुलंब्रीत हा गाजा.
जय हो. या ठिकाणी आदरणीय सावे साहेबांना ताबडतोब जालन्याला जायचंय, ते आपल्या शुभेच्छा देत आहेत.
आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय राजस्थानचे महामहिम म्हणजेच राज्यपाल आदरणीय हरिभाऊ बागडे, आपल्या सर्वांचे नाना, यांचा आज वाढदिवस पण आहे आणि राज्यपाल झाल्यावर ते आज पहिल्यांदा छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. या निमित्त आयोजित केलेल्या त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला आणि सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले विधानसभेमध्ये काम करतोय, पाच वर्ष नाना अध्यक्ष होते. अध्यक्ष असताना आम्हाला कधीच असं वाटलं नाही की नाना अध्यक्ष सारखा. नानांचं कॅबिन म्हणजे आमचीच कॅबिन होती. मी आणि नारायण कुचे, नानांचा डब्बा आला की नाना जेवायच्या अगोदर आम्ही जेवून घ्यायचो, अशी परिस्थिती होती. आणि ज्या पद्धतीने नाना एकदम साधेपणाने त्यांचा पूर्ण आयुष्याचा इतिहास आपण बघितला, ते एक सामान्य कार्यकर्त्यासारखं त्यांनी त्यांचं, ते मंत्री होते, ते सभापती होते, पण कधीही असं त्यांनी कोणालाही जाणवलं नाही की ते एक मोठे व्यक्ती, पण कधीही एक सामान्य.
मार्गदर्शन आपल्याला लाभलं, त्यामुळं बाजार समितीचा विकास कायापालट करण्याची या ठिकाणी संधी मिळाली.
सर्व शेतकऱ्याला या ठिकाणी व्यवस्था उभी करून देण्याची संधी मिळाली. आणि या ठिकाणी नाना राज्याची लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना डिक्लेअर झाली आणि दोन तारखेला आपण मला फोन केला, पेपरला बातमी पाहिली नंतर की अनेक ठिकाणी हजार पाचशे रुपये घेताय म्हणे आणि तुम्ही त्या ठिकाणी गावोगाव जाऊन आपल्या कार्यकर्त्याला सांगून लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून घ्या. म्हणून नाना आपण या ठिकाणी जवळपास दहा हजार सातशे आपले कार्यकर्त्याच्या माध्यमातून आपण घरपोच महिलांची त्या ठिकाणी सेवा केली. म्हणून या सगळ्या लाडक्या बहिणी आज आपल्याला या ठिकाणी राखी बांधायला आल्या. मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतोय आणि प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी आपण त्यांचं प्रमाणपत्रही पाच महिलांना देणार आहोत. म्हणून मी जास्त वेळ न घेता या ठिकाणी आयोजक भरपूर आहेत, सगळ्यांना बोलायचं आहे, म्हणून आपल्या आजचा वेळ न घेता.
म्हणजे अनेक वर्षापासून त्यांच्यासोबत राहिलेले लोक आहे, जुने नवे सगळ्यांनी त्यांच्या जवळून पाहिलेले नानांना. त्यामुळं नाना एक निष्काम कर्मयोगी आणि जेही काम हातात घेतील ते काम तडीच गेलं पाहिजे हा त्यांचा स्वभाव. नानांनी सहकार क्षेत्र असेल, त्याचबरोबर राजकारण असेल, समाजकारण असेल, नानांनी सार्वजनिक जीवनाला पहिले प्रथम महत्व दिलेलं आहे. नानांनी जे आपलं ब्रीद वाक्य आहे, प्रथम राष्ट्र नंतर पक्ष आणि शेवटी मी, हे तंतोतंत जीवनात पाळलेलं आहे. अनेक वेळेस आपण बघितलंय की नानाकडे आपण कुठलंही काम गेलो गेलो तर सार्वजनिक कामाला प्रथम प्राधान्य दिलं. ज्या शाळा खोल्या असतील किंवा बंधारे असतील किंवा पाझर तलाव असतील, पहिल्या प्रथम नानांनी पहिल्यांदा मंत्री असताना रोजगार हमीच्या माध्यमातून गावात रस्ते सुरू करण्याचा निर्णय नानांनी घेतला.
खऱ्या अर्थाने आज ज्यांचा या ठिकाणी आपण अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम करताना खऱ्या अर्थाने सर्व कार्यकर्त्यांना, सर्व मतदारसंघातील लोकांना एक हा आनंदाचा क्षण. नाना प्रत्येकांना एक असं वाटत होतं की आज नानांचा वाढदिवस, नाना राज्यपाल झाल्यानंतर प्रथमच आपल्या या संभाजीनगर शहरामध्ये येत आहे आणि प्रत्येकाने प्रत्येक गावगावामध्ये होर्डिंग लावून नानांचा वाढदिवस त्या ठिकाणी नानांनी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळे झाडे लावून असेल, अनाथ आश्रममध्ये वेगवेगळे उपक्रम साजरे करून हा आज नाना हा वाढदिवस खऱ्या अर्थाने साजरा होतोय. खरं तर बोले तैसा.
आठवत आहे नाना, मी तुमच्याकडे आलो होतो, मी कार्यकर्ता म्हणून काम करायला लागलो. शकुंतलाताई बोरसे म्हणून नगरसेविका होत्या, त्यांच्या घरी नानांची माझी भेट. अंबादास दानवे, मी आत्ताचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे आणि मी नानांचे सर्वात पहिले कार्यकर्ते नानांचे होतो आम्ही.
नानांनी आम्हाला घडवलं. ज्या पद्धतीनं त्या नगरसेविका होत्या त्या नगरसेविकेच्या वेळेस आम्ही घडलो आणि नानांना कळालं, नाना काम तर करतो पण आमची आर्थिक स्थिती बरोबर नाहीये माझी. तर नानांनी मला बोलून घेतलं. मला अजून आठवतं, तुम्ही मला पिग्मी एजंट म्हणून नेमलं देवगिरी बँकेमध्ये आणि तो काळ अजूनही आठवतो. मी सायकल, नानांनी मला पिग्मी एजंट केलं होतं देवगिरी बँकेत आणि त्या पिग्मी एजंटचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता महामंत्री झाला. निश्चितपणे नानांनी माझ्या लग्नातही, व्यक्तिगत जीवनात लग्नातही माझी
लोक कसे बनू शकतो असा विचार घेऊन जुन्या काळामध्ये राजकारणामध्ये लोक यायचे. एखाद्या गावचा सरपंच झाला तर मी उद्या सभापतीच होईन, मग मी आमदार होईन, मग मी खासदार होईन, मग मी राज्यात मंत्री होईन, अशी अपेक्षा पूर्वीच्या काळात नव्हती. आणि नेमकी हीच भूमिका घेऊन नानांनी राजकारणात पदार्पण केलं आणि काम करत असताना नाना आज राज्यपाल पदापर्यंत जाऊन पोहोचले. परंतु आता राजकारणातला ट्रेंड बदलला आहे. आता काही पूर्वीसारखं राहिलं नाही. पूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देऊन कार्यकर्ते प्रशिक्षित केले जायचे.
त्यानंतर खाल नंतरच्या ज्या पाच भगिनी आहेत त्या येऊन राखी बांधतील. हे प्रमाणपत्र स्वीकारल्यानंतर राखी बांधतील. कृपया औक्षण आधी काही करू नये, फक्त राखी बांधावी. ते अदली बदली नंतर होऊन जाईल ते क्लिअर. धन्यवाद. पाच राखी बांधण्यासाठी पाच भगिनी, चला लवकर लवकर चला, चला राखी बांधण्यासाठी पाच भगिनी चला. अरे थांबव राखी नाही नाही, रक्षाबंधन या ठिकाणी होत आहे. धन्यवाद. नाही, यानंतर कामगार कल्याणच्या वतीनं यानंतर कामगार कल्याणच्या वतीनं रेखा संजय कडवे, संगीता विजय पाखरे, आशाबाई सुधाकर गायकवाड, विलास सुदाम भैरे आणि भगवान कुबेर यांना कामगार कल्याणच्या दृष्टिकोनातून ज्या पेटींचं वाटप आहे ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी आज दोनशे लोकांना पेट्या भेटणार आहेत, परंतु प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी पेटीचं वाटप होत आहे. शतशः धन्यवाद, शतशः धन्यवाद, thank you. सर्वांचं मनपूर्वक आभार. यानंतर मी विनंती करेल ते महामहिम, सर्व लोक खाली चला. आता ज्यांचं काम झालंय ते सगळे खाली चला. सर्व कोणी व्यासपीठावर थांबू नका प्लीज. व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं अशी विनंती मी व्यासपीठाला करतो. व्यासपीठाने सगळ्या सगळ्या सर्कल वाईज सगळे सत्कार करणार आहेत, परंतु नानाच्या भाषणानंतर आपल्याला सत्कार करायचा आहे. त्यामुळे या ठिकाणी सर्कल वाईज, वार्ड वाईज या ठिकाणी बोलवला जाईल. ज्या सर्कलला ज्या वार्डला बोलवलंय त्याच लोकांनी येऊन ताबडतोब सन्मान करून
आणि आपलं सर्वांचं आभारही मानतो. खरं मी विचार करत होतो, पाहत होतो समोर सगळीकडे की आपल्यापेक्षा कोणी मोठा व्यक्ती इथं आला का वयाने. कोणी जर ऐंशीच्या पुढे गेलं असेल तरच माझ्यापेक्षा त्यांचं वय जादा आहे, पण त्याचं दिसत नाही. तेव्हा माझं बा बालपण, माझं तरुणपण ते काही कोणाला आठवायची गरज नाही, कोणाला माहीतही नसेल, कारण मी कधी सांगितलं नाही फारसं. पण कधी कधी वाटतं आता सांगून टाकायला हरकत नाही. माझं गाव तर आपल्याला माहीत आहे. आपल्याकडे त्यावेळेला सुरुवातीला गावठी शाळा होत्या, पण मी गावठी शाळेत गेलो नाही. स्वातंत्र्याच्या नंतर एकावन्न बावन्न साली सरकारी शाळा सुरू झाल्या. पहिली ते दुसरीचा वर्ग गावात केला. तिसरीला याच मुकुंदवाडीत येऊन माझ्या आत्याकडे मोंढ्याच्या जवळ एक नगरपालिकेची शाळा होती, तिथं नाव घातलं. तिसरीचं शिक्षण तिथं केलं.
आमच्या गावाच्या पिंपरीच्या चितेगावच्या बाजूला पिंपरी, तिथं पाचवीचा वर्ग सुरू झाला आणि ज्यांचा आमचा घरोबा होता असे साहेबराव पाटील गावंडे यांचा भाचा तिथं आला पाचवीला आणि मग तो एकटा तिकडे जाणार होता, म्हणून मग त्याला सोबत म्हणून मला इथून काढून पुन्हा आमच्या गावाकडे घेऊन गेलो आणि चौथीला मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलो. पाचवीला सरस्वती भुवनपासून ती सुरुवात झाली. पण सुट्टीमध्ये मी नेहमी शेतात काम करायला जायचोय. मला आनंद वाटायचा शेतात काम करताना. आठवीला असताना मला पाहायला काही पाहुणे आले. सुट्टीचा दिवस होता, रविवारचा दिवस. मी मस्तपैकी नांगर धरलेला होता आणि मला ते अजून आठवतं की सहा बैल जरी नांगर असला तरी बैलाला थोडा ताण द्यायचा असेल तर फट्टा मोठा धरून दाबून धरला नांगर की बैल जरा मागच यायचे. हे पण करत होतो. आणि नांगर धरता धरता मला पाहुणे पाहायला आले, त्यांना वाटलं हा शेतकरी राहणार, याला मुलगी देऊ नये. कुठल्या गावाचे होते मी सांगत नाही. आता अशा स्थितीमध्ये आपण शेतकऱ्याचे मुलं आहोत, आपली परंपरेने शेती काम आहे. आणि दहावी ती परीक्षा झाल्यानंतर तोपर्यंत माझ्या संघामध्ये जाणं चौथीपासून सुरू झालं होतं. आमच्या गावालाच रामभाऊ गावंडेने चितेगावमध्ये शाखा सुरू केली होती संघाची. तिथं रोज संध्याकाळी आम्ही खेळायला जायचोय आणि त्यातूनच मग संघाशी अधिक संबंध आला. आणि त्यावेळेला संघाची कामं फार काही खेड्यापाड्यात नव्हती. आपल्याकडे तर संघ मराठवाड्यात सुरू झाला तो पन्नासच्या नंतर, त्याच्या आधी नाही, एकोणपन्नास पन्नासला. तर मग त्या कार्यक्रमाला जाता जाता शेवटी दहावीची परीक्षा झाल्यानंतर मला संघाच्या मंडळीने म्हणलं की तू आता शेतीच कर, कारण त्यावेळेला नोकऱ्या सहज मिळत होत्या.
मला पाचवी सहावीला शिकवायला देखील नॉन मॅट्रिक शिक्षक होते. नंतर ते मॅट्रिक झाले, बी एड झाले, एम एड झाले, ती गोष्ट वेगळी. पण इतकी माणसाची कमी होती. सगळ्या गावात शाळा सुरू झाल्या. आणणार कुठे शिकले शिकलेले पोरं तू त्यावेळेला? म्हणजे दहावी पास झाले, नापास झाले, त्यांना भरकर नोकऱ्या लागून जायच्या. मलाही सांगितलं होतं की तू आता शेतीच कर चांगला, कारण आपल्याला या परिसरामध्ये संघाचं काम करायला माणसं लागतात, तू शेतीत कर. आमच्या गावात एकदा पोलीस पाटलाचं नवीन भरती सुरू व्हायची होती. मी म्हटलं मी पोलीस पाटील होतो. तेव्हा तू काही पोलीस पाटील होऊ नको, तू शेतीच कर.
अत्यंत सुनियोजित पद्धतीने आपल्याला यायचं आहे. या बाजूने कोणीही वरती येणार नाही, या बाजूने कोणीच वरती येणार नाही. सर्व सर्वप्रथम मी विनंती करेल ती उच्चतम उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती त्यांनी कृपया स्वागत करावं. त्यानंतर जांगीड समाज सेवा संस्था जयपुर, यहाँ से कुछ लोग यहाँ पर आए हैं, वो भी स्वागत करेंगे. संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगरचे सभापती आणि संचालक स्वागत करतील. आणि या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी मी बोलवतोय दीपक खोतकर.
हॅलो. खरं तर ज्यांनी या माझे आपले आदरणीय नेते महामहिम राज्यपाल आदरणीय हरिभाऊजी बागडे नाना सर्वप्रथम यांचा आज वाढदिवस आहे. मी उपस्थित सर्वांच्या वतीनं आदरणीय नानांना अभिषेक आमचे आदरणीय नेते ज्यांनी खऱ्या अर्थानं रेल्वे विकासासाठी भरभरून निधी आणला व या रेल्वेचा विकास केला असे आमचे रावसाहेब पाटील दानवे साहेब यांचेही आभार मानतो. त्याचप्रमाणे जिल्ह्याच्या प्रदेशाचे सरचिटणीस संजय भाऊ केलेकर, सुहासजी शिरसाट, राधाकृष्ण भाऊ पटाडे, माजी महापौर बापू गाडामोडे व सर्व उपस्थितांचे मी आभार मानतो.
गार्ड स्वागत बंद करून टाकतील, लक्षात घ्या तुम्ही, तुमच्या अजूनही लक्षात येत नाहीये, हे लक्षात घ्या तुम्ही जरा. लाड सावंगी सर्कल नंतर गोलडगाव सर्कल येईल, लवकर लवकर चालायचं आहे. लाड सावंगी सर्कल नंतर गोलडगाव सर्कल, सोबत कार्यकारी अभियंता जलसंपदा विभाग उमेश वानखेडे हे सुद्धा स्वागत करतील.
बाकी मंडळींनी जेवण करून घ्या, पाठीमागे जेवणाची व्यवस्था आहे. बाकी जेवण झालं की नंतर सत्काराला या.
चला लवकर लवकर चला, नानांच्या अगदी जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, लवकर लवकर चला.
पुरुषांना सगळ्यांना.
महामहिम राज्यपाल महोदय माननीय हरिभाऊ बागडे नाना यांनी राज्यपाल पदाची शपथ घेतल्यानंतर आज पहिल्यांदाच छत्रपती संभाजीनगर येथे त्यांचं आगमन झालेलं आहे आणि आज दुग्ध शर्करा योग, आदरणीय नानांचा सत्कार समारंभ, तसेच त्यांचा आज वाढदिवस आणि अभिष्टचिंतन सोहळा हा दुग्ध शर्करा योग आणि आज या कार्यक्रमाचं आयोजन इथे छत्रपती संभाजीनगर तसेच फुलंब्री आणि विविध ठिकाणी आदरणीय नानांचा वाढदिवस आज साजरा केला जात आहे.
आज काही लाडक्या बहिणींना पण काही त्यांचा सत्कार वगैरे करण्यात आला आणि शुभारंभ शुभारंभ करण्यात आला.
हो, महाराष्ट्र शासनाने जी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा साहेब असतील, तर महाराष्ट्र शासनाने ज्या आपल्या महिला भगिनींसाठी लाडकी बहीण योजना सुरुवात केलेली आहे, मागील एक दीड महिन्यापासून आपण या लाडक्या बहिणींचे फॉर्म भरत आहोत आणि आज डायरेक्ट त्यांच्या खात्यावर एक त्यांना रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून आज त्यांना परवापासून पैसे येण्याची सुरुवात झालेली आहे आणि त्या लाडक्या बहिणी आज नानांना राखी बांधण्यासाठी आज येथे उपस्थित होत्या.
फुलंब्री मतदारसंघामध्ये याशिवाय आणखी कोणते कोणते कुठले कुठले कार्यक्रम आहेत?
याशिवाय फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये अजूनही बावीस तारखेपर्यंत कार्यक्रम आहेत. आज छत्रपती संभाजीनगर इथला कार्यक्रम संपल्यानंतर साडेचार वाजता फुलंब्रीला हॉटेल ऑरेंज फ्लॅग येथे माननीय नानांचा जाहीर सत्कार आहे. तसेच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक कार्यकर्ते तिथे येणार आहेत.
मार्गदर्शक कर्मयोगी राजस्थानचे राज्यपाल सन्माननीय बागडे साहेब यांचं राज्यपाल झाल्यानंतर प्रथमच आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आगमन झालं आहे. त्यांचा वाढदिवस आणि त्यांचं निवड झाल्याबद्दल सत्कार हे फुलंब्री विधानसभेच्या आयोजित समितीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला होता. त्या प्रसंगी उपस्थित असलेले केंद्रीय माजी मंत्री सन्माननीय दानवे साहेब, आपल्या राज्याचे मंत्री समाज कल्याण आणि गृहमंत्री सन्माननीय सावेसाहेब या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित होते. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय सुहासभाऊ शिरसाट, तालुक्यामधून सर्व कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी येऊन नानाला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या, त्यांची निवड झाल्याबद्दलही शुभेच्छा दिल्या. मी सर्व तालुक्यातील मंजूर विधानसभा मतदारसंघातील सर्व मान्यवर, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी येऊन शुभेच्छा दिल्या आणि या ठिकाणी कार्यक्रमाला सर्व हजर राहिले, त्यांचे मनपूर्वक तालुक्याच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि पुन्हा नानांना खूप खूप शुभेच्छा देतो.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आपण जोर लावत आहात, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आता पक्ष जे निर्णय देईल, आम्ही बरेच सहकारी विधानसभेची उमेदवारी मागतोय. पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याच्या पाठीमागे आम्ही सगळे उभा राहू.